नमस्कार. आधीच्या भागात आयफेल टॉवरवरून पॅरिस शहराचा सुंदर व्ह्यू बघितला. एक गोष्ट सारखी नजर खेचून घेत होती, ती म्हणजे Sen river व त्यावरील क्रूझ. आयफेल टॉवरपाशी कॉफी घेऊन तडक क्रूझ टर्मिनल गाठलं. थोड्याच वेळात आमची क्रूझ सुटली. क्रूझ राईड युरोपातील बऱ्याच शहरातील ही एक मुख्य ॲक्टिव्हिटी. निसर्गाने युरोपला बारमाही वाहणाऱ्या नद्या दिल्या आहेत आणि तिथल्या लोकांनी त्या स्वच्छही ठेवल्या आहेत. नदीच्या दोन्ही किनाऱ्यावर असलेल्या सुंदर व प्रसिद्ध इमारती बघत आणि त्यांची माहिती ऐकत आम्ही पुढे चाललो होतो. इथल्या बऱ्याचशा क्रूझवर ऑडिओ गाईडची सोय उपलब्ध आहे. Alexander Bridge, Louvre Museum, Salm Hotel अशा काही सुंदर सुंदर इमारती आम्ही बघितल्या. थोड्याच वेळात आमची क्रूझ आयफेल टॉवरपाशी येऊन पोचली. इथून आयफेल टॉवर खूपच सुंदर दिसत होता. काही वेळापूर्वी आम्ही आयफेल टॉवरवरून Sen river बघत होतो आणि आता सेन रिव्हरमधून आयफेल टॉवर. पॅरिस शहराचा सुंदर व्ह्यू बघत बघत क्रूझ टूर राईड कधी संपली ते कळलंच नाही. क्रूझ टूर नंतर लगेचच हॉटेल गाठलं. रात्रीचं जेवण झाल्यावर परत बाहेर पडलो. सकाळी बघितलेल्या सुंदर सुंदर इमारती रात्री दिव्यांच्या प्रकाशात अजूनच सुंदर दिसत होत्या. आता ओढ लागली होती ते पॅरिसमधलं अजून एक अट्रॅक्शन बघण्याची, रात्रीचा झगमगता आयफेल टॉवर.
आणि शेवटी जे पाहण्यासाठी परत हॉटेलबाहेर पडलो होतो तो शो चालू झाला. पूर्ण अंधारात आयफेल टॉवर झगमगत होता. जणू काही आकाशातल्या सगळ्या चांदण्या आयफेल टॉवरवर उतरल्या आहेत. दर एक तासांनी फक्त पाच मिनिटासाठी आयफेल टॉवरवर दिव्यांच्या रोषणाईचा झगमगाट बघायला मिळतो. पाच मिनिटं कशी गेली ते कळलंच नाही. अगदी मंत्रमुग्ध होऊन आम्ही बघत राहिलो. चला तर मंडळी, पॅरिसचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या भागात चॉकलेट कॅपिटल बेल्जियममध्ये.